सकाळच्या नाश्त्यामध्ये व्हरायटी मिळाली ना तर खाणारे खुश होतात. आणि आता थंडी आहे तरीसुद्धा हे पीठ बघा कसलं मस्त फुगलंय, छान असं भरपूर एअरी झालंय, हलकं फुलकं झालंय. थंडीच्या दिवसामध्ये पीठ फुगण्यासाठी मी नेहमीच एक काळजी घेते, काय ते पुढे सांगेनच. आता आपलं हे पीठ तयार आहे, यापासून आपण आंबोळीचे म्हणजे उत्तप्प्याचे तीन प्रकार करतोय. म्हणजेच काय, पीठ एक, व्हरायटी अनेक, आपणही खुश आणि घरचेही खुश. नाश्ता सेंटरमध्ये कसं वेगवेगळ्या प्रकारचे उत्तप्पा मिळतात तसेच आज आपण करतोय. रेसिपी सोपी आहे, चला करूया आंबोळीचे तीन प्रकार.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत हॉटेलमध्ये असे वेगवेगळे उत्तपमचे प्रकार मिळतात ना, तर ते उत्तप्पा कसे करायचे ते बघतोय. आणि उत्तप्प्याला आपल्या मराठी भाषेत म्हणायचं तर आपण आंबोळी म्हणू शकतो, फक्त थोडीशी पद्धत वेगळी असते, पण बऱ्यापैकी आंबोळी आणि उत्तप्पा एकच. तर खरं बघायला गेलं तर उत्तप्प्यामध्ये काय वेगळं आहे, डोशाचं जे पीठ असतं त्याचाच तो केला जातो. फक्त हॉटेलमध्ये गेलं की त्याच्यामध्ये अनियन उत्तपम, टोमॅटो उत्तपम, परत मसाला उत्तपम असे वेगवेगळे व्हेरिएशन्स आपल्याला बघायला मिळतात. माझ्या मते तरी बऱ्यापैकी सगळ्यांच्या चवी एकसारख्याच असतात, फक्त जे एकदमच चवीने खाणारे असतात ना त्यांच्यासाठी हे वेगवेगळे प्रकार ठेवलेले असतात. आणि मला कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई आम्हाला उत्तपमचे वेगवेगळे प्रकार दाखवा. त्याचसोबत थंडीमध्ये बॅटर अगदी परफेक्ट कसं आंबवायचं हे सुद्धा बघायचं आहे. आता हा नोव्हेंबर महिना चालू आहे आणि हे बघा बॅटर कसलं आंबलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करूयात. तर उत्तप्पा, डोसा, इडली करण्यासाठी आपल्याला लागतं ते हे बॅटर. सगळ्यासाठी एकच बॅटर चालतं. तर हे बॅटर आधीच मी तयार करून घेतलं आहे आणि हे बघा मस्त फर्मेंट झालं ना. आपण जर इथं बघितलं तर एकदम मस्त हलकं फुलकं पीठ झालेलं आहे, छान याच्यामध्ये एअर तयार झालेली आहे. असं हे एअरी पीठ असेल ना तर इडली असेल, डोसा असेल, उत्तप्पा असेल, सगळं अगदी परफेक्ट होतं. तर आता हे पीठ मी कसं तयार केलं ते आधी सांगते. तर यासाठी आपल्याला प्रमाण काय घ्यायचं आहे, तर आपण तीन वाट्या तांदूळ घेतले, त्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घ्यायची, शक्यतो गोटा म्हणजे जी अख्खी साल नसलेली उडदाची डाळ असते ना ती घ्यायची, एक वाटी पोहे आणि एक दहा ते पंधरा मेथीचे दाणे घ्यायचे. आता याच्यातले पोहे आपण बाजूला ठेवूयात आणि यातले फक्त तांदूळ, तीन वाट्या तांदूळ घेतले, तुम्ही कुठलाही तांदूळ घ्या, फक्त नवीन नको. त्यानंतर उडदाची डाळ काढायची, मेथी दाणे पण यातच काढायचे आणि याला हलक्या हाताने दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि याला एक पाच ते सहा तास भिजू द्यायचं.
पाच ते सहा तासांनी डाळ आणि तांदूळ चांगले भिजलेले आहेत. त्याचवेळी मी पोहेसुद्धा धुवून घेतले. हे धुतलेले पोहे आपल्याला या डाळ तांदळामध्ये घालायचे आणि ना त्यानंतर याच्यामध्ये जितकं शक्य होईल तितकं कमी पाण्याचा वापर करायचा आणि याला मिक्सरमधून थोडं थोडं करून बारीक वाटून घ्यायचं. तर सगळं डाळ आणि तांदूळ आपण असे वाटून घेतले, पोहे पण त्याच्यासोबतच घातले, अगदी थोडंसं पाणी लागलं. आपलं हे बॅटर तयार झालं की त्याला चांगलं मिक्स करायचं, हातानेच मिसळा, चमच्याने मिसळा आणि याच्यावर झाकून याला जवळपास सात ते आठ तास असंच ठेवायचं. उन्हाळा असेल तर सात ते आठ तास किंवा रात्रभर पुरेसे होतात, पण थंडीच्या दिवसामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो ते बॅटर आंबण्यासाठी. आता हे थंडीमध्ये सुद्धा इतकं का आंबलंय, तर मी काय केलं सांगते. मी थंडीच्या दिवसात अगदी सकाळी सकाळीच ता डाळ तांदूळ भिजायला घालते. समजा एक आठ वाजता भिजवले की तीन साडेतीनपर्यंत ते छान भिजले जातात आणि त्यानंतर वाटते. असं एक संध्याकाळच्या वेळी लवकरच म्हणजे चार साडेचारला वाटून ठेवलं की दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत मग त्याला वेळही चांगला मिळतो आणि सकाळी नाश्त्यासाठी आपलं हे बॅटर तयार होतं. तर इथं मी बघा चार वाजता संध्याकाळी तांदूळ वाटून घेतले आणि हे बघा अगदी मस्त आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यापासून तुम्ही इडली, डोसा, आप्पे जे कुठले प्र पदार्थ याच्यापासून बनवले जातात ते सगळे बनवू शकतात. आपण आज उत्तप्पा करतोय. तर उत्तप्पा करण्यासाठी इथं मी जेवढं लागणार आहे तेवढं मिश्रण एका बोलमध्ये काढलंय. उरले जे उरलेलं जे मिश्रण आहे ते हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं तर दोन तीन दिवसांपर्यंत वापरू शकता. त्याहीपेक्षा जास्त वापरू शकता, पण ते खूप जास्त आंबट होत जातं. आता साधारण एक चार ते पाच उत्तप्पा होतील एवढं मिश्रण मी काढलंय. यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि पाणी. इडलीपेक्षा हे पीठ थोडंसं पातळ करावं लागतं. तर हे बघा पाणी घालून मी याला पातळ केलं आहे. इडलीचं पीठ इतकं पातळ नसतं, पण डोसा आणि उत्तप्प्याचं पीठ आपल्याला इतकं पातळ ठेवायचं आहे. म्हणजे रिबन कन्सिस्टन्सी पण नको आहे, त्यापेक्षा थोडं पातळ हवं या पद्धतीने. आता आपण वेगवेगळे उत्तप्पा कसे करायचे ते बघूया. तर पहिल्यांदा आपण बघणार आहोत Onion उत्तप्पा. तर इथं मी हा भिडाचा डोसा तवा घेतला आहे. तेल पिऊन पिऊन मस्त सीझन झालेला आहे. फक्त कुठलाही लोखंडी किंवा भिडाचा तवा वापरायचा असतो ना, त्याला आधीच तेल लाग लावायचं, चांगलं पुसायचं, असं शिंतोडे नाही ठेवायचे आणि त्याला मग तापायला ठेवायचं. म्हणजे डोसा, चपाती जे काय तुम्ही करताना ते चिकटत नाही. तर तव्याला तेल लावून छान गरम करून घेतलं आहे. तवा मध्यम गरम पाहिजे, खूप कडकडीत गरम नको किंवा कमी गरम नको. आता याचा उत्तप्पा तव्यावर सोडूयात. गॅस कमी ठेवायचा, मिश्रण टाकायचं. उत्तप्पा थोडा जाड असतो, म्हणजे डोशापेक्षा थोडा जाड आणि स्पॉन्ज डोशापेक्षा थोडासा पातळ. तुम्हाला जशी लहान मोठी साईजप्रमाणे उत्तप्पा टाका. तर गॅस मी मध्यम करते. Onion उत्तप्पा करतोय तरीसुद्धा प्रत्येक प्रकारामध्ये मिरची ही असतेच. गॅस कमीच ठेवून यावर इथं मी हिरवी मिरची बघा असे एक एक इंच लांब आणि त्याच्या अर्ध्या तुकडे केलेले आहेत, ही मिरची याच्यावर टाकायची.
आणि कांदा, कांदासुद्धा असा एकदम पातळ, एकदम बारीक नाही चिरायचा, तर अर्धा करून त्याला मी पातळ पातळ चिरून घेतलं आहे. याच्यावर कांदा मात्र भरपूर जाणार, कारण Onion उत्तप्पा नावातच आहे. हे ओलं असतानाच बरं का, सुकल्यानंतर मग ते नीट चिकटून बसणार. आता गॅस मी कमी ठेवला होता, याच्या कडा सुकलेल्या आहेत, कडेने तेल सोडायचं. कडा ओल्या असतानाच तेल सोडायचं नाही, कडा व्यवस्थित सुकून द्यायच्या आणि तेल सोडायचं. उत्तप्प्याच्या वर सुद्धा मी तेल सोडतेय. आणि हे जे मटेरियल आहे ना वरचं, हे फक्त असं थोडं थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं. आता याच्या कडा तांबूस होईपर्यंत मध्यम आचेवर उत्तप्पा शेकून घेऊ. डोसा सगळीकडनं तांबूस झालाय आणि तवा एवढा मस्त सीझन आहे की हा आपोआप सुटलाय. आता मी फक्त काय करणार आहे, यावर लावणार आहे बटर. तुम्हाला नसेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल. बटर लावायचं, याला उलटून घ्यायचं. हे बघा छान शेकला गेला ना उत्तप्पा. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा गॅस करायचा मोठा आणि वरचा जो कांदा आहे ना त्याच्यावर हलके हलके ग्रिल मार्क्स येईपर्यंत याला शेकून घेऊ. साधारण एक अर्धा एक मिनिट लागेल. मोठ्या आचेवर एक मिनिटभर आपण उत्तप्पा दुसऱ्या बाजूने पण भाजला. काढून घेऊयात. छान झाला ना. आता दुसरा प्रकार टोमॅटो उत्तप्पा. पुन्हा मी थोडंसं तेल टाकते. इथं मी काय केलं आहे, कांद्याची जी आपली साल असते की नाही अशी बाहेरची, <laughs> त्याने तेल पसरून घेते. कांदा कापण्यापेक्षा मला हे बरं वाटतं. गॅस कमीच ठेवला आहे, तवा मध्यम गरम आहे. पहिल्यासारखाच उत्तप्पा टाकायचा, थोडंसं पसरून घ्यायचं. वरची बाजू ओली असतानाच गॅस एकदम कमी ठेवायचा. याच्यावर टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा मी बघा असा लांब लांब कापून घेतला आहे. थोडी हिरवी मिरची, पिझ्झासारखं वाटतं ना, आणि कोथिंबीर. हे करेपर्यंत कडा सुकलेल्या आहेत, कडेने सोडायचं आहे थोडंसं तेल आणि याच्या कडा तांबूस होईपर्यंत मध्यम आचेवर शेकून घेऊ. एक दोन मिनिटातच कडा तांबूस झालेला आहेत. थोडंसं तेल मी पुन्हा सोडते. याला वरून लावायचं आहे बटर. ते हॉटेलमध्ये असताना त्यात खूप बटर लावलं जातं, तुम्हाला जसं आवडतं तसं लावा. बटर का लावायचं तर वरची बाजू एकदमच कोरडी होऊन एकदम चिरा जाऊ नयेत ना म्हणून. आता याला कडा सोडवल्या, याला उलटून घ्यायचं, गॅस मोठा करायचा आणि उत्तप्पा साधारण एक दीड मिनिटासाठी शेकून घ्यायचा. मोठ्या आचेवर एक दीड मिनटं शेकल्यावर बघा टोमॅटो मस्त असा शेकला गेलाय, कच्चा नाहीये. काढून घेऊयात. आपला उत्तप्प्याचा दुसरा प्रकार टोमॅटो उत्तप्पा तयार झाला. आता उत्तप्प्याचा तिसरा प्रकार आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा खरं तर आपल्याला सोपं पडावं म्हणून केला जातो किंवा जे काही उरलं सुरलं कांदा टोमॅटो घरातल्या जे काही भाज्या आहेत त्या संपवण्यासाठी केला जातो किंवा तसाच सगळ्यांना आवडतो म्हणून केला जातो. जसं की आता हे बॅटर शिल्लक राहिलं आहे, आपण काय करतो घरामध्ये प्रत्येकाला ज्याला ऑनियन उत्तपम टोमॅटो उत्तपम द्यायचं ते देतो, पण स्वतः मात्र सगळं संपवायच्या नादात जे आहे ते सगळं मिसळतो.
तर तसाच पद्धतीचा उत्तप्पा करतोय, फक्त याच्यामध्ये ना आपण थोडा ट्विस्ट केला आहे, आपण याला मसाला उत्तप्पम म्हणू शकतो. तर हे उरलेलं बॅटर आहे, यामध्ये घालायचा आहे चिरलेला कांदा, हिरवी मिरची, भरपूर अशी कोथिंबीर, किंवा तुम्हाला जे जे जास्त आवडतं त्याप्रमाणे सगळं प्रमाण कमी जास्त जसं आवडतं तसं करा. तर यामध्ये पाणी थोडं जास्त घालायचं, कारण हे सगळं आहे ना, त्यामुळं थोडंसं पाणी घातलं, याला मिक्स करायचं आणि आपलं हे बॅटर तयार झालं. याचे उत्तप्पे करायचे, हे असं हवं. तवा तापलाय, कांद्याच्या पाकळीने मी तेल लावून घेतलंय, हे मिश्रण घालायचं. आता इथे याला थोडासा ट्विस्ट देतोय आपण, गॅस मध्यम करूयात. याला थोडीशी जाळी पडून द्यायची, म्हणजे वरचा जो भाग आहे ना थोडा थोडा सुकायला लागतो. आता याला थोडी थोडी जाळी यायला लागली, हा वरचा वरचा भाग सुकायला लागला. इथं मी सांबार मसाला घेतला, हा सांबार मसाला याच्यावर भुरभुरायचा, किंवा तुम्हाला नसेल पाहिजे, मुलांसाठी करायचं आहे तर फक्त कांदा टोमॅटो कोथिंबीर घालू शकता. मसाला असा सगळीकडे भुरभुरायचा, खूप भारी चव लागते. कडा सुकल्यात, कडेने तेल सोडायचं, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि याच्या कडा तांबूस होईपर्यंत शेकून घ्या. तर याच्या कडा तांबूस झाला, कडा अलगद सोडून घ्यायच्या. वरून थोडंसं बटर लावूयात, याचं कारण म्हणजे हा मसाला जळून जाईल. जर आपण याला उलटून भाजलं ना की मग मसाला जळू शकतो. थोडंसं बटर लावायचं किंवा तुम्हाला पाहिजे तर तेल लावा आणि याला उलटून घेऊया. आता इथं मात्र खूप वेळ शेकायचं नाही, गॅस कमीच ठेवायचा आणि अर्धा एक मिनिटं शेकून घेऊ. अर्धा एक मिनिटं खालची बाजू शेकली, हे बघा मस्त हा डोसा तयार झाला, सॉरी उत्तप्पा तयार झाला आहे. याला मी पुन्हा थोडंसं बटर लावते कारण मसाल्यामुळं ठसका लागतो त्यामुळं, किंवा तुम्ही तूप पाहिजे तर तूप लावा. आणि आपला हा उत्तप्प्याचा तिसरा प्रकार तयार झाला, काढून घेऊयात. तर हे बघा तिन्ही पण किती मस्त दिसतात ना, अगदी म्हणजे व्हेरिएशन दिलं आपण मुलांना. हा कांद्याचा, हा मसाला आणि हा टोमॅटो. टोमॅटो उत्तप्पा अगदी पिझ्झा कसा असतो तसाच दिसतोय ना. तर अशा प्रकारे आज आपण इथं परफेक्ट बॅटर कसं करायचं, त्यापासून उत्तप्प्याचे तीन प्रकार कसे करायचे ते बघितलं. अजून खूप वेगवेगळे प्रकार आहेत, पण मला वाटते हे बेसिक आहेत तेच खरं तर चवीला चांगले लागतात. तरी माझ्या मते मसाला उत्तप्पा सोडला ना तर बाकीचे बऱ्यापैकी चवीला सेम लागतात. त्यामुळं मला असं वाटतं की जो तिसरा प्रकार आहे ना तोच करायला उत्तम, म्हणजे सगळ्या भाज्याही संपून जातात, आपल्यालाही एकदा सगळं बॅटर करून करायला सोपं पडतं. फक्त मिरची घालायची नाही, ज्यांना मिरची हवी त्यांना वरून टाकायची, ज्यांना नको आहे त्यांना असंच करून द्यायचं. तर अशा प्रकारे इथं आपण उत्तप्प्याचे तीन प्रकार केले. तुम्हाला जर काही वेगळं वेगळं नाश्त्याचं करायचं असेल तर करून बघा. आणि हो, मला तुमच्याकडे काही वेगळा प्रकार असेल अशा नाश्त्याचा तर मला कमेंटमध्ये लिहून सांगा, आपण तो सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.